नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. अमेरिकेची आर्थिक परिस्थिती बेहाल आहे, सगळ्यांना कल्पना आहे. आणि अशा प्रकारे 37 ट्रिलियन डॉलरचं कर्ज डोक्यावर असताना एखादा माणूस डोकं शाबूत ठेवून पावलं उचलेल आणि कुठून ना कुठून तरी आपलं उत्पन्न वाढवायचा प्रयत्न करेल आणि खर्च कमी करायचा प्रयत्न करेल, प्रामाणिक प्रयत्न करेल. परंतु प्रामाणिकपणे काही करावं हे काही अमेरिकनांच्या रक्तात आहे असं दिसत नाही. तुम्ही बघाल तर अमेरिकेची जी GDP आहे ते कुठल्याही देशाच्या GDP मध्ये तुम्हाला आकडा येतो कसा? आकडा येतो तो असा की देशामधला जो ग्राहक आहे तो ग्राहक खरेदी किती करतो. दुसरा क्रायटेरिया काय, तर देशामध्ये नवीन भांडवल किती प्रमाणामध्ये येत आहे. या दोनाची बेरीज होते. त्याच्यात काय भर पडते? त्याच्यात भर पडते ती सरकारनी खर्च किती केला. कारण असं गृहीत धरलेलं आहे की सरकार हे कल्याणकारी योजनांसाठी खर्च करेल, जेणेकरून देशामध्ये एक पोषक वातावरण तयार होईल आणि त्याच्यामध्ये उद्योगधंदे वाढीला लागतील, त्यांची भरभराट होईल आणि म्हणून त्याच्यामध्ये सरकारचा खर्च सुद्धा अंतर्भूत केला जातो. याच्यात चौथा एक फॅक्टर आहे जो धरला जातो, तो कुठल्याही देशाची आयात आणि निर्यात ह्याच्यामधली जी तफावत असेल ती पण त्याच्यामध्ये बेरजेत टाकली जाते. आता तुमची जर का निर्यात ही आयातीपेक्षा जास्त असेल तर त्याच्यामध्ये भर पडेल, पण तुमची आयात जर का निर्यातीपेक्षा जास्त असेल तर वरचे तीन आकडे जे आहेत त्याच्यामधून ती रक्कम वजा होईल. आता तुम्हाला कळेल की ट्रम्प जे आहेत ते नेमकं काय करतायत. त्यांनी कन्झ्युमर स्पेंडिंग वाढवण्यासाठी म्हणून काय केलं तर वेगवेगळ्या प्रकारची करामध्ये सूट दिली थेट ग्राहकाला. म्हणजे जो पैसा हातामध्ये येईल तो अतिरिक्त पैसा ग्राहकांनी खर्च करावा अशी अपेक्षा आहे. तेव्हा खर्च वाढवला की GDP वाढू शकते. दुसरी गोष्ट इन्व्हेस्टमेंटची. ते सतत जो भर देतायत इन्व्हेस्टमेंट करा, इन्व्हेस्टमेंट करा, लोक तयार नाही आहेत ती गोष्ट वेगळी आणि त्याची कारणं वेगळी आहेत, पण भर त्याच्यावरती आहे की जपाननी 550 बिलियन डॉलर इथे टाकावे, मध्य पूर्वेनी 1.5 ट्रिलियन डॉलर इथे टाकावे. मग सर्व ते उद्योगपतींना बसवतात आणि त्यांना विचारतात की तुम्ही किती खर्च करणार आहात. ह्या सगळ्या इन्व्हेस्टमेंट्स आहेत. नव्याने इन्व्हेस्टमेंट किती करणार, कारण तो जो आकडा आहे तो देखील GDP मध्ये भर टाकत असतो. तिसरा जो खर्च होता तो होता गव्हर्नमेंट स्पेंडिंगचा, म्हणजे सरकारी खर्च. आता ह्या सरकारी खर्चामध्ये एक मोठा खोडा आलाय असं आपण म्हणू शकतो. तो खोडा कसला आहे, तर तुमचे इलॉन मस्क यांचं जे डोज होतं त्या डोजनुसार त्यांनी सरकारी खर्च कमी करायला काही शिफारसी केल्या आणि मग त्या शिफारसी ज्या आहेत त्या काही त्यांच्यातल्या लॉंग टर्म होत्या, काही शॉर्ट टर्म होत्या, परंतु त्याचा विशेष परिणाम झाला नाही. आणि सर्वांनी ट्रम्पना सावध केलं की तुम्ही अशा प्रकारे जर का सरकारचा खर्च कमी कराल तर जीडीपी कमी होईल, कारण सरकारी खर्च सुद्धा त्याच्यामध्ये अंतर्भूत केला जातो. चौथा फॅक्टर जो आहे तो अर्थातच आयात आणि निर्यातीमधली तफावत. अमेरिकेच्या बाबतीमध्ये अमेरिका आजच्या घडीला आयात जास्त करते, निर्यात कमी करते आहे. म्हणजेच हे तीन ज्या फॅक्टर्स आहेत त्यांच्या बेरजेमधून ही अमाऊंट जी आहे ती वजा होत असते. आणि म्हणून ट्रम्प यांचा जो फॉर्म्युला आहे की भारत जर का आमच्याकडून 100 बिलियन डॉलरचं काय समजा घेत असेल आणि आम्हाला देताना 150 बिलियनचं देत असेल, तर जो तफावत आहे 50 बिलियनची ती मी टेरिफच्या मार्गाने वसूल करीन. टेरिफच्या मार्गाने मी वसूल करीन म्हणजे आयात आणि निर्यातीमध्ये तफावत राहणार नाही. जी काही तफावत असेल ती शून्यावरती येईल. त्यांच्या हे लक्षात येत नाही की ती जी तफावत आहे ती अखेर कन्झ्युमर स्पेंडिंग मध्ये जाणार आहे. तेव्हा एक प्रकारचं ज्याला काय म्हणतात फसवं चित्र जे होतं ते अशा प्रकारचं त्यांनी तयार केलेलं होतं. हा जो जमा खर्च असतो म्हणजे सरकारचं जे उत्पन्न असतं त्या उत्पन्नापेक्षा जेव्हा सरकार जास्त खर्च करतं तेव्हा तुटीचा अर्थसंकल्प येतो. आणि भारताला अनेक वर्ष त्याची सवय होती, म्हणजे निदान आमच्या तरुणपणी तरी किती तुटीचा अर्थसंकल्प अर्थमंत्र्यांनी मांडलाय याच्यावरती अनेक प्रकारची चर्चा व्हायची. अजूनही भारताचा प्लसमध्ये आहे असं आपण म्हणणार नाही, परंतु जो काही उत्पन्नाचा भाग येतोय तो सगळा खर्च जो आहे तो विकासामध्ये घातला जातोय, जेणेकरून अर्थव्यवस्थेला चालना मिळेल, नवे उद्योग उभे राहतील, ज्याच्या निमित्ताने लोकांना नोकऱ्या मिळतील, त्यांचे खर्च वाढतील आणि मग त्यातून जीडीपी ही वाढत राहील. असं ते चक्र मोदींनी बसवलेलं आहे आणि त्याच्यासाठी त्यांनी एक मोठा काम केलं ज्याचा कुठेही डिमडिम वाजवलेला नाहीये, पण त्याच्यामध्ये अनावश्यक सरकारी खर्चाला व्यवस्थित कात्री लावलेली आहे. ज्यांची ज्यांची पात्रता नव्हती अशांना सवलती मिळत होत्या त्या सगळ्यावरती काट लावलेली आहे. ह्यातून जो पैसा वाचला तो पैसा पुन्हा एकदा त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट केला गेलाय. पण ही जी कडक आर्थिक शिस्त असते त्या आर्थिक शिस्तीमधून आज आपण भारत देश जो आहे तो पुढे आलेला बघतो आहोत आणि सगळं चित्र पालटलेलं, म्हणजे मोस्ट फ्रेजाईल, अत्यंत नाजूक अशी अर्थव्यवस्था आपली तयार झालेली होती. तिथपासून आपण आज चौथ्या क्रमांकापर्यंतची प्रगती कशी केली तर ती आर्थिक शिस्तीमुळे केली. अर्थातच त्याच्यासोबत नागरिकांनी देखील सहकार्य केलेलं आहे. त्यांना कळत होतं की मी जरी कर जास्त दिला सरकारला तरी त्याचा आज सदुपयोग होतो. हे सगळं कुठे तुम्हाला अमेरिकेत दिसतंय का? नाही दिसणार. त्यांनी कुठल्याही त्यांच्या कल्याणकारी ज्या योजना आहेत त्याला कात्री लावायचा जरी प्रयत्न केला तरी नागरिक रस्त्यावर उतरतील अशी परिस्थिती आहे. आणि म्हणून जे बेकायदा इमिग्रंट्स घुसलेले आहेत त्यांच्यावरती अमाप खर्च होतो आहे. तो खर्च टाळायचा झाला तर त्यांच्यासाठी सँक्च्युरी सिटीज तयार करून ठेवलेल्या आहेत डेमोक्रॅट्सनी. आणि मग तिथे आता मला फेडरल पोलीस पाठवायला लागतील, कारण ह्या सगळ्यांना पकडून एकदा देशाच्या बाहेर टाका तर तो खर्च कमी होईल असं ट्रम्प यांचं म्हणणं आहे खरं. पण त्यांना पकडून बाहेर पाठवण्याचा खर्च सुद्धा प्रचंड आहे आणि त्याचं जे रिफ्लेक्शन आहे ते तुम्हाला आता यावर्षीचे जे आकडे दिसत आहेत अमेरिकेचे त्यात दिसेल की सरकारचा जो खर्च आहे तो कमी झालेला नाही, तर तो वाढलेला आहे. म्हणजे गेल्या वर्षीचे जानेवारी ते ऑगस्टचे आकडे जर का तुम्ही बघाल तर त्यापेक्षा या वर्षीचा जानेवारी ऑगस्टचा सरकारचा खर्च वाढलेला दिसून येतोय. अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा ते सरकार बिकट संकटात आहे असं आपण म्हणू शकतो. आजच्या घडीला असं म्हटलं जातं की 9 ट्रिलियन डॉलरची गरज आहे अमेरिकेला, जी जुनी कर्ज आहेत ती सर्व्हिस करण्याची. सर्व्हिसिंगचा अर्थ असा होतो की जर का एखादी जे कर्ज घेतलेलं आहे तुम्ही ते जर का परिपक्व झालं असेल तर तो पैसा परत द्यायला पाहिजे, किंवा मग त्याच्यावरती जे व्याज असतं ते व्याज तुम्हाला द्यायला पाहिजे. जर ते त्याचं जर का फायनल झाली नसेल समजा त्याची मुदतीनुसार, आता ह्याच्यासाठी मग 9 ट्रिलियन डॉलर लक्षात घ्या, त्या केवळ सर्व्हिसिंगसाठी लागणारे 37 ट्रिलियन डॉलरच्या अधिक सरकारच्या खर्चामधली तूट ही 2 ट्रिलियन डॉलरची असणार. जेव्हा इलॉन मस्क यांनी सांगितलेलं होतं की सरकारचा खर्च 2 ट्रिलियन डॉलरनी कमी करा, त्याचा अर्थ तुम्ही समजू शकाल, परंतु ते एक स्ट्रेच टार्गेट होतं, कारण सरकारचा खर्च आजच्या घडीला 7 ट्रिलियन डॉलर आहे. 7मधले 2 कमी करायचे म्हणजे प्रचंड मेहनतीचं काम आहे आणि ते इतकं सोपं नाही. म्हणून 2 ट्रिलियन डॉलर हा सरकारी खर्चातली तूट अधिक जुनी कर्ज जी आहे ती त्यांच्या सर्व्हिसिंगसाठी 9 ट्रिलियन, असे एकूण 11 ट्रिलियन डॉलर हे पुढच्या एका वर्षामध्ये ट्रम्पना उभे करायचे आहेत. तरच अमेरिकेचा जो अर्थव्यवस्था आहे ती चालती राहील, नाही तर ती रुळावरून घसरलेली दिसेल. एवढा पैसा आणायचा कुठून? कारण अमेरिकेच्या डॉलरवरती जगाचा विश्वास राहिलाय का हा प्रश्न येतो. जेव्हा 11 ट्रिलियन डॉलरचा खर्च आवश्यक आहे असं म्हणता, याचा अर्थ तुम्हाला नवं कर्ज घ्यायला पाहिजे. नवीन कर्ज कुठल्या स्वरूपात घेतं सरकार? सरकार घेतं ते त्याला म्हणतात ट्रेजरी बिल्स असतात किंवा नोट्स असतात किंवा मग बॉन्ड्स असतात. त्यातली जी बिल्स असतात ती साधारणपणे 1 वर्षाच्या आत त्याची परतफेड करायची असते. जी नोट्स असतात त्यांची मर्यादा 1 ते 2 वर्षाची असते आणि त्यापेक्षा दीर्घ मुदतीची जी कर्ज असतात त्याला बॉन्ड्स म्हणतात. बॉन्ड म्हणजे काय, किंवा हे जे नोट्स बिल्स जे असतील ती IOU, मी तुला एवढी रक्कम देऊ लागतो असं सरकार लिहून देतं. तेव्हा मग त्याच्यानंतर ते छापलेले पैसे जे आहेत ते त्या त्या जो तुम्हाला लेंडर असतो, तुम्हाला जो कर्ज देतो त्याच्या खात्यामध्ये असतात, ते सरकारी ह्याच्यात येतात आणि मग सरकार खर्च करू शकतो. हे जर का कर्ज जे असतील ती जर का लोकप्रिय झाली नाही तर काय होईल लक्षात घ्या, सरकारला इंटरेस्ट रेट वाढवायला लागेल. 2%, 3%, 4%, 5% कितीपर्यंत जाणार आहे माहिती नाही, कारण विश्वासार्हता संपत चालली. 1% वाढलं ना, 1% वाढला तर त्याचा अर्थ काय लक्षात घ्या तुम्ही, 37 ट्रिलियन डॉलर मध्ये 1% जर का व्याजाची भर पडली तर 370 बिलियन डॉलर अमेरिकेला जास्त द्यायला लागतं 1% केवळ. आणि 370 बिलियन डॉलर म्हणजे किती, तुम्हाला एक अंदाज यावा म्हणून सांगते की अमेरिकेचा संपूर्ण संरक्षण खर्च हा 850 बिलियन डॉलर आहे. याचाच अर्थ असा की केवळ व्याजापोटी तुम्हाला 370 बिलियन डॉलर द्यावे लागतील जर बॉन्डचा रेट 1% वाढला, 2% वाढला, 3% वाढला तर काय गजब होईल तुम्ही कल्पना करू शकता. आता हे सगळं गणित बसवायचं कसं, कारण खर्च तर डोळ्यासमोर असून उभे आहेत, ते केल्याशिवाय गत्यंतर नाही, पैसा आणायचा कुठून? तेव्हा ट्रम्प टीमनी एक नवी शक्कल लढवलेली आहे.
आणि ही जी शक्कल आहे ना, ही शक्कल ही जगाला घातक ठरेल असा इशारा आज रशियाने दिलेला आहे. तो किती सार्थ आहे हे तुम्हाला माझ्या विवेचनातून आता दिसून येईल. कसं आहे की एक छोटंसं गाव होतं, त्या गावामध्ये एक वाणी होता. तर गावामधला एक माणूस नजरबंदी करण्यामध्ये अत्यंत पटाईत होता, अत्यंत पटाईत. तो वाण्याकडे जायचा आणि सांगायचा, अरे बाबा मला 2 किलो तांदूळ दे, 1 किलो काय तूर डाळ दे. सगळी त्याची यादी वगैरे ऐकायची. वाण्यानी ते सगळे सामानाची यादी तयार करायचं, त्याच्या हातामध्ये द्यायची. आणि तो म्हणतो, किती पैसे झाले? वाणी म्हणायचं, बाबा रे तू देऊ नको पैसे, तू घरच्या कोणाला तरी पाठव, त्यांच्या बरोबर नोटा पाठव, त्या मी घेतो, तू सामान घेऊन आपला पुढे जा. मग तुम्ही म्हणाल की सामान देतोय, पैसे घेत नाही वाणी, कारण काय? कारण नजरबंदी. कारण हा जो माणूस होता, हा किती झाले? 200 रुपये झाले. थांब, बोटांनी असं करायचं की त्याच्यात तुम्हाला नाणी दिसायची, त्या काळातली गोष्ट आहे. मग ती नाणी वाण्याला द्यायची, ती वाण्याला दिली आणि ती गल्ल्यात टाकली की त्याची परत थुंकी तयार होते. म्हणजे हा नजरबंदी करतो, आपल्याला पैसा मिळतच नाही, हा फक्त सामान घेऊन जातो. तेव्हा बाबा रे तू सामान घेऊन जा, पैसे मात्र तुझ्या घरच्या कोणाबरोबर तरी पाठव, असं तो वाणी सांगायचा. असा हा नजरबंदी करणारा जादूगार जगामध्ये अवतरलेला आहे. तर त्यांनी शक्कल काय काढली, त्यांनी अशी शक्कल काढलेली आहे, जिनियस ऍक्ट नावाचा एक नवा कायदा त्यांनी पास करून घेतलाय आणि त्याच्यात त्यांनी म्हटलंय की क्रिप्टो कॉइन्स ज्या आहेत त्या सर्व क्रिप्टो कॉइन्स ना US treasury बॉन्डचं बॅकिंगची गरज आहे. त्याचा अर्थ असा की तुमचं समजा तुम्ही एक ते ट्रम्प नावाचं नवीन स्टेबल कॉइन काढलं, ते स्टेबल कॉइन तुम्हाला जर का काढायचं असेल तर तुम्हाला पहिल्यांदा USचे ट्रेजरी बॉन्ड घ्यायला लागतं. तुमची अशी कल्पना आहे समजा की मी 200 बिलियन डॉलरचे माझे कॉइन विकू शकतो, swatitorsekar नावाचं कॉइन मला विकायचंय 200 बिलियन डॉलर, तर मी 200 बिलियन डॉलर आधी अमेरिकन ट्रेजरीकडून घेतो. का? कारण त्याचं बॅकिंग असायला पाहिजे आणि ग्राहकाला खात्री पाहिजे की बाबा मी जे काय विकत घेतोय त्याच्या मागे ट्रेजरी बॉन्ड आहे, म्हणजे त्याला काहीतरी किंमत आहे बाबा बाजारामध्ये, नाहीतर काय नुसतीच व्हर्च्युअल किंमत. मी जो चष्मा विकत घेते तो 200 रुपयाचा आहे, 2000 का 2 लाखाचा, कोणी ठरवली किंमत? तसं त्या कॉइनची किंमत कोण ठरवणार? पण स्टेबल कॉइनला जर का ट्रेजरी बॉन्डची जर का जोड असेल तर त्याच्या अंगामध्ये जीव येईल असं कॅल्क्युलेशन आहे. आता ते झालं की कॉईनची मागणी वाढेल. कॉईनच्या मागणीचं गणित काय आजच्या घडीला? तुम्ही एंटायर क्रिप्टो मार्केट जर का बघाल तर ते 4 ट्रिलियन डॉलरचं आहे. 4 ट्रिलियन मधले 2 ट्रिलियन एकट्या बिटकॉइनचे आहेत. उरलेले जे आहेत त्याच्यामध्ये साधारण 200 ते 300 बिलियन डॉलर जे आहेत ते स्टेबल कॉईनचे आहेत. आता ही फिगर जी आहे ती वाढवत न्यायची हा ट्रम्प सरकारचा हेतू आहे. मग त्यांनी काय केलं की त्यांनी तुम्हाला एनकरेज करायचा प्रयत्न केला. आणि तुम्हाला एनकरेज कशाला करताय? ठीक आहे, तुम्ही स्टेबल कॉईन मध्ये पैसा टाका. स्टेबल कॉईन मध्ये पैसा का टाका? कारण it is equivalent to dollar. तिथला एक स्टेबल कॉईनची किंमत म्हणजे एक US dollar आहे. तर तुम्हाला US डॉलरमध्ये पैसा ठेवायची गरज नाही. तुम्ही स्टेबल कॉईन मध्ये तुमचा पैसा ठेवा, तिथल्या तिथे फिरवा. समजा तुम्ही 1 लाखाला विकत घेतलं, त्याची किंमत $1,20,000 झाली, तर 1,20,000 हे तुम्हाला तुमच्या बँक अकाउंटमध्ये यायला नको असतील तर तुम्ही त्याच एक्सचेंजवरती स्टेबल कॉईन्स घेऊन ती तिथे ठेवू शकता त्याची. मग ते 1,20,000 तुम्हाला परत गुंतवायचे असेल तर तुम्ही तिथल्या तिथे गुंतवा. अशा प्रकारे स्टेबल कॉईनचं मार्केट वर न्यायचं, जेणेकरून इथून हे ट्रेजरी बॉन्ड्स जे आहेत त्याची मागणी वर जाऊ शकते. आणि मग अशा प्रकारे ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज करायचं. आता ह्याच्यामध्ये आणखी एक भर पडलेली आहे की लॉंग टर्म बॉन्ड्ससाठी त्यांनी शक्कल अशी काढलेली आहे की तुम्ही आज समजा $1 बिलियन आमच्याकडून घ्याल तर 30 वर्षांनंतर किंवा काय 50 वर्षांनंतर अमेरिकन सरकार तुम्हाला एक समजा सोन्याचं बिस्किट देतं. म्हणजे तुम्हाला परत मिळताना डॉलर मिळणार नाही तर सोनं मिळेल. तर ह्याच्यासारखी सुवर्ण संधी नाही तुम्ही म्हणाल. पण ते सोनं किती देणार हे ठरवायचं कसं? आणि हे ठरवण्याचे अधिकार पूर्णपणे अमेरिकन अध्यक्षाकडे. ह्याचाच अर्थ असा की सोन्याची जी किंमत आहे डॉलर मधली ती ठरवणं ट्रम्पच्या हातामध्ये. मला आठवत असेल ते फोर्ट नॉक्स मध्ये सारखे जाऊन ते सांगत होते आम्ही इन्स्पेक्शनला जाणार आहोत, तिथे सोनं किती आहे तुम्हाला दाखवतो, त्याचा व्हिडिओ बनवतो. बऱ्याच सगळ्या फुशारक्या मारून झाल्या, अजूनपर्यंत कोण गेलं नाहीये, कारण तिथे म्हणे सोनंच नाही, साठाच नाहीये. आणि तो साठा आता ते कुठून तरी जमवून तुम्हाला दाखवण्याच्या प्रयत्नात आहेत, बघा एवढं सगळं सोनं आहे अमेरिकेकडे. तेव्हा हे जे बॉन्ड आहेत they will be supported by hard gold. तर तुम्ही हे बॉन्ड घ्या, तुम्हाला नंतर गोल्ड मिळेल. आता ह्याच्यामध्ये फायदा हा आहे की त्यांना प्रत्येक वेळेला इंटरेस्ट देत बसावं लागणार नाही.
दुसरी गोष्ट अशी की त्याचं सोन्याच्या रूपाने त्याची परतफेड करायची आहे, पण त्याची व्हॅल्युएशन जे आहे ते जर का आज सोन्याचं जे व्हॅल्युएशन मला वाटते काहीतरी $42 औंसला वगैरे काहीतरी ते गणित आहे आणि ते बरीच वर्ष त्याचं रिव्हॅल्युएशन झालेलं नाही. तेव्हा ते रिव्हॅल्युएशन जे आहे ते अशा पद्धतीने करा की 4 ट्रिलियन, मला हसू येतं या सगळ्याचं, म्हणजे आज समजा 3700 काय डॉलर असेल सोन्याचा भाव, तर तो करा 10,000, 20,000, 50,000, प्रेसिडेंट ठरवेल. त्यानुसार तो झाला की मग ते सोन्याचा नवा भाव, जेवढं सोनं अमेरिकन सरकारकडे आहे समजा, त्याच्या बळावरती तुम्हाला बॉन्ड्स दिले जातील आणि मग ते संपतील त्यावेळेला तुम्हाला सोनं परत मिळेल, बाकी तुम्हाला डॉलर मिळतील असं नाही. तर हे सगळं जे गणित आहे हे पुन्हा एकदा हा सगळा हिशेब आहे. त्यांची ज्युडी शेल्डन नावाच्या त्यांच्या ऍडवायझर होत्या, फायनान्शियल ऍडवायझर पहिल्या टर्म मधल्या, त्यांची ही कल्पना आहे. आणि ही जी कल्पना आहे ती फेडरल रिझर्व्हला मान्य नाही, कारण फेडरल रिझर्व्ह करन्सीत काम करतं, ते सोन्यात काम करत नाहीत, त्यामुळे ते नाखुश आहेत. पण ते जरी नाखुश असले तरी देखील ही जी योजना आहे ती आता फ्लोट केली जाईल आणि त्याचा इशारा रशियाने दिलेला आहे. म्हणजे तुम्ही काय करताय, तुम्ही कोण ठरवणार आहे सोन्याची किंमत डॉलरमध्ये काय आहे? पण अमेरिकेच्या अध्यक्षाला तसे अधिकार आहेत, तेव्हा तो अधिकार वापरून ते त्याची किंमत वाढवणार, मग त्याच्यावरती बेस्ट कर्ज काढणार आणि परत तेच. म्हणजे खर्चात कमी कुठेही नाही, लक्षात घ्या. खर्चात कमी 800 850 बिलियन डॉलर संरक्षण खर्चावरती जर का तुमचा असेल तर त्याच्यात तुम्हाला कुठेतरी कपात केली पाहिजे असं वाटत नाही. जेवढी काही नोकर भरती आहे तिच्यात कपात केली पाहिजे असंही वाटत नाही. सरकारचा खर्च कुठे आहे? बिल्डिंगच्या बिल्डिंग ओस पडलेल्या आहेत, महिन्यातनं एकदा किंवा दोनदा लोक येतात, बसतात, त्यांचं भाडं भरलं जातं त्या बिल्डिंगचं, त्याच्याबद्दल शोक नाहीये. त्या बिल्डिंग खाली करा, लोकांना एक तर लोकांना येऊन तिथे अटेंड करू देत किंवा त्यांना घरी बसून काम करू देत, पण तुम्ही ते बिल्डिंग तर सोडून द्या. पण यातलं काही करायचं नाही. कुठूनही सरकारचा जो खर्च आहे त्या खर्चाला कुठेही कात्री लावायची नाहीये, जगाला उल्लू बनवायचं आहे. तेव्हा ही सगळी जी पॉन्झी स्कीम आहे आजपर्यंतची, मला जर का पैसे लागले की छाप पैसे ते कर्ज म्हणून विकून टाक लोकांना. विकत घेणारे कोण होते? होते सौदी अरेबिया होता, कतार होता, चीन होता, जपान होता, या सगळ्यांना गरज होती तेव्हा ते विकत घेत होते. आता ते कोणी विकत घेणार नाहीयेत, रशियाने इशारा दिलेला.
ऑलरेडी लोकांनी US treasury bond जे आहेत ते कमी करत आणलेले आहेत आणि त्याची जागा ही निव्वळ सोन्याने घेतलेली आहे. ते अर्थातच शून्यावर आलेत असं आपण म्हणणार नाही, परंतु जे काही आहे त्याची जी रडकथा आहे ती रडकथा काय आहे ती मी तुम्हाला आता सांगितली. आणि म्हणून या पॉन्झी स्कीम वरती कोणाचा विश्वास नाही, कारण हा फुगा आहे आणि हा फुगा जो आहे तो आटोक्यात आणावा असं त्यांना वाटत नाही, त्याच्यावर परमनंट इलाज कुठला आठवत नाही. माझी अध्यक्षपदाची 3 वर्ष राहिली ती एकदाची मला ढकलायची, पुढचा अध्यक्ष बघून घेईल, ही मनोवस्था आहे. काय म्हणायचं? मला वाटतं अमेरिका भरभराटीच्या रस्त्यावरती जाऊ शकेल अशा मार्गाने. बघूया काय होतंय. सोन्याचा भाव ट्रम्प नव्याने किती ठरवतायत तुम्हाला आणि मला बघावं लागेल. त्याचा परिणाम भारतात सुद्धा होईल का नाही मला कल्पना नाही. कदाचित हेही होऊ शकेल, डॉलरचा भाव कोसळतील आणि रुपयाचा भाव वाढून जाईल. कोणी सांगितलं? धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सहकार्य असंच चालू राहू द्या. नमस्कार.